Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर मुदाळतिट्टा इथं लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं चेकपोस्ट तयार केले. तपासणी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल श्रीकांत चौगुले यांना शरद अप्पासो पाटील यानं शिवीगाळ करत मारहाण केली, तर या घटनेचं शूटिंग करणाऱ्या कॅमेरामनलाही शिवीगाळ केली. त्यामुळे संशयित शरद पाटील आणि त्याचे दोन सहकारी यांच्या विरोधात भुदरगड पोलिसात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी एकाला मुरगुड पोलिसांनी अटक केली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर मुदाळतिट्टा इथं तपासणी नाका सुरू झालाय. मंगळवारी रात्री उशिरा कागल तालुक्यातील मळगे बुद्रुक इथले शरद अप्पासो पाटील त्यांच्या कारमधून जात असताना भुदरगड पोलीस ठाण्याचे कर्मचारी श्रीकांत राजाराम चौगले यांनी त्यांची गाडी थांबवली. यावेळी शरद पाटील यांनी पोलीस कर्मचाऱ्याला अरेरावी करत वाद घालण्यास सुरुवात केली, तर गाडीतील अन्य साथीदारांनी पोलीस कर्मचाऱ्याला शिवीगाळ करत धक्काबुक्की केली. शरद पाटील यांनी पोलीस कर्मचारी श्रीकांत चौगले याला मारहाण केल्यानं ते जखमी झालेत. याबद्दल भुदरगड पोलिसात गुन्हा दाखल झाला असून मुरगुड पोलिसांनी शरद पाटीलला अटक केली आहे. त्याला एकोणतीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. शरद पाटीलवर यापूर्वी फसवणूक, मारामारीचे गुन्हे दाखल असल्याचं मुरगुड पोलिसांनी सांगितलं.